कावळा करतो काव काव. पाहिजे असेल शुद्ध हवा, पाहिजे असेल शुद्ध हवा,
झाडे लावा, झाडे जगवा.
वृक्ष लावा दारोदारी.
आरोग्य येईल तुमच्या दारी. आरोग्य येईल तुमच्या दारी.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर नेस वाडिया फाउंडेशनतर्फे वृक्षारोपण आणि स्वच्छता मोहीम. रिपोर्टर sandip thorat, Talasari प्रतिनिधी. डहाणूमधील धामणगाव जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर नेस वाडिया फाउंडेशन, मुंबई यांच्या वतीने जिल्हा परिषद मराठी शाळा, कोमपाडा येथे वृक्षारोपण आणि स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले. फाउंडेशनच्या जनरल मॅनेजर माननीय कुशाला शेट्टी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणासोबतच प्लास्टिक मुक्तीबाबत जनजागृती केली गेली. प्लास्टिकचा वाढता वापर, पर्यावरणावर होणाऱ्या दुष्परिणामांबाबत विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. प्लास्टिकच्या विल्हेवाटीचे महत्त्व आणि पर्यायी उपायांवर सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमास धामणगाव जी. प. मराठी शाळेतील शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, धामणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच दिनेश वरखंडे, सदस्य सुर्जी वेडगा, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस ताई, आशाताई यांची उपस्थिती लाभली. त्यांनीही स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन व अंमलबजावणीसाठी सर नेस वाडिया फाउंडेशनचे करिश्मा करोठिया मॅडम, नवल चव्हाण, प्रशांत उराडे, मधुकर महाला व अमृत बेंडगा, अजय भावर यांनी विशेष मेहनत घेतली. या उपक्रमामुळे पर्यावरण रक्षणाबाबत ग्रामस्थांमध्ये जागरूकता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांमध्येही निसर्गाविषयी आस्था वाढीस लागली आहे. अशा उपक्रमांनी पर्यावरणपूरक जीवनशैलीकडे वळण्यास समाजाला प्रोत्साहन मिळते, असे मत यावेळी अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.